जिनूला कुठे घेऊन गेली आहे ही?
मला पूजा करून नको.
जिनू जिनू
आई ग, पण जा.
म्याव म्याव.
आवाज ते म्यावला.
बघ कशी बघते जिनू. रेडी झालेली आहे आणि दिव्या पण. हे लोक अजून यांच्या आंघोळीच झालेल्या नाही आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत जरा शेत बघायला ना. <laughs> शेत तोंडली वगैरे झाडं वगैरे बघायला चालले आहेत.
तोंडली म्हणजे जागा.
म्हणजे यांच्या घराच्याच मागे आहेत ना हे सर्व.
बॅक ओपन कर. असं बॅक कॅमेरा ओपन कर
तर बघू शकता दिव्या आता दाखवत आहे सर्व. हे काय लावलंय इकडे?
नाही. केंडली.
तोंडली लावलेत.
हा, आणि ही घोसाळी वगैरे.
अच्छा, जामचा पण झाड आहे ना हे?
कोवळीचा
ए जास्वंद बघ.
ही बघ, ती पण कळ्या आहेत.
ए अननस, मज्जा आहे यार.
ही मेन जामाची झाड आहेत.
मग अननस पिकल्यावर खाता का?
देणार आहेत तुला आई.
अननस देणार आहे आम्हाला?
हे बघ, हे जांबांचं झाड, हा लाल जाम आहे.
वाव. मी आता तुम्हाला दाखवलं अननसचं वगैरे पण झाड आहे यार, मज्जा येते. आपल्या इथे तर कायच नाहीये. यायचं असेल तर अलिबागलाच या सगळ्यांनी. तर आता मी तुम्हाला जसं दाखवलंय अननसचा झाड वगैरे, खूप मस्त वाटते यार इथे. म्हणजे खूप त्यांनी झाड आहेत आणि त्यांची आई आता शेतीवर गेली आहे, तिथे पण त्यांनी भात लावलाय. मज्जा येते इकडे.
हम्म. आता नाही येत, नाही तर जाम येतात. आणि हे आत्ताच लावलीत आंब्यांची झाडं.
हे बा आंबा.
वरती आहे थोडं.
हा,
ओ
हम्म.
कसना ना
अंजीर पण आहे.
हम्म काढ मग तुला पाहिजे तर. हाच आंबा होता का कापलेला रात्री?
न
नाही, हे झालेच नाही ना अजून.
चिकू पण आहेत. आणि हे काय
अंजीर.
अंजीर आहे.
अंजीर आहे का?
हे बघ लिंब.
लिंबू नेतो आम्ही. खूप चा खूप सारे.
लिंब देणार आहेत पण छोटे आहेत, माहित आहे.
तू एकदा इथे ऑफिसमध्ये पण आणलेलेस ना लिंबू वगैरे?
त्या दादाला बरं जपून ठेव बस, विकू नको जा ना.
आयुष्यपत लिंबू बघा किती.
नाही विकणार, हे सगळं त्यानेच केलंय, त्याची मेहनत आहे,
हम्म.
हम्म
दादाची आणि आईची.
कारण की हीच नंतर बघायला पण नाही भेटणार.
आम इथे आता पंधरा लाख रुपये, दहा लाख रुपये असं गुंठा झालं तिथपर्यंत आहे ना पूर्ण.
हम्म. ना करून घेतली ना बाउंड्री ना मारी.
ही बाउंड्रीच आहे.
तो तो आपल्या इथं पण होता.
डबल.
बघ किती भारी वाटतंय.
आता काकाने
गाडीमधल्या गणपतीला घेऊ एक.
पार्वतीचं झाड ना लावला तुम्ही?
आ
नाही, त्या त्या इकडे.
आमची तर तीन चार होती, बेलचा पण होता, वास होता.
त्यांचीच मांजर आहे. हिला काल दोन बेबी झालेत.
ए नाही ग, ही चिमू आहे.
तुझा कधी आहे मग?
तिची मावशीच आहे.
माझं मे मध्ये.
फिक्स केला ना पण?
हो, पण कुंकू लावणी नाही.
हो. अननस मस्त आहे. ए मम्मीला खूप आवडेल इथे यायला जाम.
मी बोलले ना दुसऱ्या.
मम्मी तर मम्मी आली ना मग आम्ही वस्तीला नाही राहणार ती.
का?
बघ मग गणपती ना आणू मम्मीला.
गणपतींना येऊ मग मम्मीला घेऊन येऊ.
हे बघ, हे पिकलं ना काढू.
हा काढा, पण ते चांगले नाही लागणार, पण काढा हवे.
बघू लागलं.
काढा. हा ते. अरे आम्ही एकदा गेलतो ना यांच्या बहिणीच्या इकडे, तिथे जांभळीचं झाड होतं एक, वरती चढून जांभूळ च्या बहिणीच्या इथे पण आहेत.
पाडलं. आतमध्ये बघा हा कीड.
नीट बघून घ्या.
हम्म,
कोण आलंय?
चिकू तर जाम भारी.
हा मग ते तेच सांगतात, चव नाहीये, पाऊस पडला ना.
पाऊस पडला ना, पाणी गेला. हे आलूवडीची पानं, रताळे.
कुठे? हम्म.
हे असेच घासतान ते.
ती एवढी नाही येत पहिल्यांदा अशी आली तर.
हे कधीपर्यंत येतील मग रताळी वगैरे सर्व?
हे येईल ना आता अजून दोन तीन महिने झाले.
आंबा
अशी न बडबड करताना व्हिडिओ घे, म्हणजे तुला नीट एडिट करता येईल.
अरे नाही, आवाज हे करता येतो. ही बाई यांची मांजर. म्याव.
तो आमची
मांजर पण शेत दाखवते. एक ती मांजर दिव्या, एक ती मांजर आणि एक ही मांजर. यो
तुला कळ्या देते, थांब मी डब्यात फुलांचा.
काय कळ्या? हा.
तो फणसाचा आहे ना?
हो.
येतात का नाही?
नाही अजून नाही सुरुवात, अजून लहान आहे तुझा.
माझं पण आहे ना फणस, अजून फणसच नाही आला. कधी मी लावलेला माहिती? मी दोन हजार पाच ला लहान होतो. मी अजूनपर्यंत बघतो कधी येतील. अजून ठेवलं का आपला ना त्याला?
ए दिव्या, तुळस आहे का?
हा आपल्या इथं आहे फणस.
फणस नाही. तू आवाज बघा कसा येतोय.
<clears throat> त्याचा किलबिल पाखरांची.
कु कु कु.
तुझा पण त्याच्यात.
तर आम्ही चाललेलो आहोत आता शेतात.
इथपर्यंतच जाऊ फक्त, इथपर्यंतच जाऊ, थोडीशी शेत तरी दिसते.
काय? हम्म चालेल.
तेच आईला फोन करताय, फोन कर. उतरले दोघं पण. जाम चिखल आहे ना, नाही चप्पल घालून जाऊ.
ओ इथून नीट या.
जा जा.
हा.
हम्म.
आमचं पण कमी आहे. वीस गुंठेच आहे काहीतरी खाली, म्हणजे अजून अर्धा तास खाली. खाली तिकडे जाम मोठं.
वेदर पण खूप छान आहे आणि View पण.
ते कोण लावायचं?
आता त्यांच्या त्यांचा शेत बघायला चाललो आम्ही.
आम्ही जायची माणसं मजुरी बिजुरी खूप, म्हणून बंद केला आम्ही.
जास्ती आहे ना मजुरी जास्ती आहे.
पण आपण थांबा जरासा.
तू थोडासा View घे आणि व्यवस्थित चाल, मग बंद कर.
हम्म.
हो, मी View घेतलाय छान.
इथून घे, इथून मधनं.
हम्म. आई कुठे आहे मग?
अगं तो पोल आहे ना, तो खेळत आहे.
लांब आहे अजून?
मोऱ्या पण भेटायला असतील ना शेताला.
हो.
फॉरेस्ट मध्ये नाही आहेत का ते?
अर्धी नाही आहे काहीतरी तिथे आहे.
बाउंड्रीवर.
तिथपर्यंत हा.
तेच दादा सांगत होता ना.
तिथं फॉरेस्ट मध्ये जायला पाहिजे होतं.
माझी ताई आहे, तिचं तर पूर्ण अर्ध आहे. ती झाडं लावलीत ना तिथपर्यंत तिची जागा आहे.
हम्म हम्म.
ते आता दोघ जण गेले ना, त्यांची पण अर्धा डोंगर त्यांचा आहे.
हम्म हम्म.
जाम श्रीमंत आहेत, शेठ आहेत, जाम जाम जागा आहे त्यांची.
हा. तर दिव्या नेत आहे आम्हाला तिचा शेत बघायला, कारण की चिकोल आहे खूप, म्हणून नीट लक्ष देऊन चालायचं लागतंय. आणि मस्त आहे यार View बघा.
मी आम्ही जेव्हा आलो मुंबईला तर
आपल्या मला लय मजा असते आपल्या शेतात.
तुम्ही या आणता
दादा पण पकडतायत की काय?
मग
थांबा मग दाखवते मी फो याच्यात.
म्हणून दोन भेटले. अगं खायला कसली भारी लागते.
बघू हो, थांबा,
मग हिला काय माहिती, हजार रुपये किलो आहेत आमच्या इथं.
दाखवा ना मला.
त्या दिवशी नेलती, हिला दिलेली मी नाही. विचार तुला.
चिमण्या पकडल्यात
मी पेरच खातो, बाकी काय नाही.
दादा आणि आई चिमण्या पकडतायत.
गल्प कसली मोठी आहे.
तू घालवशील दादा.
अरे आणि
याव किती खाली. आमच्या शेतात पण जाम चरायचे पहिले.
भेटले.
हम्म. आमचा पण होता ना, आता गेले आता सगळी जमीन.
ए पड ए
ही बघ, ही उडेल.
हिला तेच बोलत होतो शेताना आता बरं मासली चारल्या सर. ये मुऱ्या.
पप्पी इकडं मारतो ते दोन तीन चढतीन पप्पी, तशी तू लक्ष नाही.
हा बघ, हा शेत भारी आलाय.
आता
ही बघ किती मोठी आहे ना.
एक एक खायला भेटला तरी बस नाही.
अरे आता प्राइस किती आहे? भेटतच नाही ना.
हजार रुपये किलो आहे आमच्या इथं.
हजार रुपये ना मग इकडे
हम्म.
हम्म.
भेटतच नाही.
शंभरला चार दोन.
जाम आहेत.
तरी पण ठीक आहे, शंभरला चार ना.
काल तो परेश विचारत होता ना, त्याला तीनशेला किती बोलली?
दोनशेला पाच.
दोनशेला पाच बोलली ना.
हा.
म्हणजे दोनशे रुपये.
आमच्या इथं हजार रुपयाला किलो आहेत.
हा, आमचं झालं आता मग जेवणाचा.
आपल्या जित्यापासून आहे ना, तिथनं हजार रुपये. पनवेलला पण तेवढाच आहे.
इकडे बघ दिव्या.
बरीच भेटली आपल्याला तिकडे. हे त्या तळ्यामध्ये पकडली आम्ही, जाम भेटली.
कुठे आहे मग?
ठीक आहे, ते पिशवीत आहेत तिकडे.
आहे
आम्ही निघालेलो आता, आई बोलते दोन मारते.
मला सांगायचं ना.
म्हणजे झालंय सर, काहीतरी झाकण पाहिजे होत.
हम्म, देते तिकडं असू असू एकच असतो.
हा माझ्या बहिणीची शेत आहे ती.
हम्म.
हा तळा आहे, ह्याच्यात पण मच्छीच असते.
तिथे.
हम्म. हे त्यांची शेत आहे. बोलतो ना समोरचं, हे पण समोरच आहे.
अच्छा, हा हा हा. <laughs> शेत पण समोर. मम्मी पण पकडायची आमची मच्छी. आपली मच्छी पकडायच्या आधी.
मला पण हा तेच बोलतो, आमची नाही करायची, इथून जाऊया आपण.
हा,
खतरों के खिलाडी.
जायचंय
मग जायचंय.
हात पकड,
जायचंय.
हम्म.
फोन बंद करून ये.
नाही मग लोकांनी दिसलं म्हणजे मी
पुढं बघ, पुढं, खाली कुठं बघते? चल.
ए राणी ये इकडं, असं घे बाबा.
खतरो के खिलाडी झालेलो आहोत आम्ही.
असं घेऊन जा लवकर.
अगं ताईची नव्हती आंघोळ झाली, मग आम्ही असं फिरत फिरत आलो.
भाकरी नसेल झालं ना?
ताई
अजून नाही खाल्लं. घे चावून खाऊ.
हे पण हे टाकलं आता भात, ते बारीक लागलं.
हा, ही तुमचीच आहे का?
ही पहिरणी केली, टिलर फिरवलं ना, टिलरनी गरजलं, नाहीतर अशी लागली असती.
हम्म.
मी माग आहे का अजून?
हा?
काय
अजून आहेत बरं साईडला.
चिमणी
बोल. हॅलो.
पाहुणे आले.
काय?
शंख पण खूप आहेत.
आता माहितीच नव्हतं भेटेल, चिकन केलाय.
गाडी काढायला थांब थांब.
हे बघ घुसतान इकडे तीन चार.
थांब कीर्ती, गाडी आली कोणतरी, गाडी काढा.
मग जातय नीट जावा मग.
हा.
अय्यो, मग भाऊ ना नाही येत गाडी
त्या चावी यांच्याकडे आहे ना?
कुठनं इथनच जाऊ ना असं?
हा.
इथना नाही तर चला आता ती पण भेटले ना मच्छी, कालवण करत बसायला लागेल.
हो इथं
कशाला?
तळून दे लागतं.
तळून तिथं. नाही आता बापा इकडे
इथं बघ, एक इथं गेली दोन.
कसली तिथं माहिती आहे.
ए व्हिडिओ दाखव हा आईला नंतर, मी Youtube टाकेन तेव्हा.
हो,
नाही ते. ते तिकडे चालीला धावताना आता सगळे तर जाऊ दे, चल.
चल आता त्याच्यात बसून तळा.
तिकडे बंद कर.
यांना इथे चिमण्या भेटलेल्या आहेत.
पाचशे रुपयाला काम होणार नाही.
दादांनी चिमण्या पकडल्यात.
आपण सेल्फी काढू
दिव्या ये मग चिमणी बघायला.
याच्यात. हम्म.
जिन्नू, जिन्नू तू चिमणी खाणार? जिन्नू चिमणी खाणार?
तोंड बघ कशी फिरते.
नको. तर दिव्याची मम्मी आणि मी तुम्हाला दाखवलं, दादांनी चिमण्या पकडल्यात. व का तर ते आता आम्ही बघतोय.
खाल्लेला.
एंडे होता तिचा नव्हते.
एवढ्या पकडल्या?
मग पिशवीत होते अगोदर, त्या ह्याच्यात वेगळ्या होत्या. भरपूर भेटल्या, मागे नव्हत्या भेटल्या एवढ्या, आता भेटल्या.
हम्म.
राणी बघ किती भेटली.
तुमचं नशीब चांगलं आहे.
हा.
भेटलं ना.
सगळी गाबोलीचीच आहे.
काय इथं कवरी भरलेली आहे.
पेरींच असलं तर तळते.
आई आता काय करतेस तिचं कालवण की तळून?
हा तळत एक होते ना.
बाकीचं पण भरते.
भाकरीशी खातात की
अरे नको.
नाही खाल्लंय अजून.
हा
अजून खाल्लंय नाही हो, भाकरी थांबली.
नाही, भाकरीशी खातात की ने- नेते हो, असं काय न्यायचं आहे का काय?
थोडस तळ भाकरी काटा नको.
हा ती मोठी आहे हो. तसली एक मोठी होती आणखी,
हम्म,
हम्म.
त्याला लागलेलं मग सोडून दिली.
या पण तिघी पण ब्लॅक ब्लॅक झालोय.
हे भरलेले आहेत.
हो, मॅचिंग.
ती सोडून दिला मी.
जिनू नाही मॅचिंग.
एक इंच.
जिनू पण बाल
ये.
हसते.
बाकी सगळे भरते.
जाते हे बघ, यांच्या मांजरीचे छोटे छोटे पिल्लू.
हम्म.
नाही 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 बोल नाही.
ये पिची पिची दे.
राणी
ही त्यांचीच आहे.
हे घे एक.
भोका आहे तो मांजर ना.
काय घेऊ डोक दे मला.
जास्तीच मोठा आहे.
चिमणी खाणार तू?
हे आहे बघा.
हम्म.
खाणार चिमणी?
भरले का अंदर?
नाही खाणार? नाही बोल ना, दिव्याकडेच बघतो वाटत. बाव बाव भेटले बाव.
बाऊ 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 मला मला खायचंय बाऊ. या चालेल. नाही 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 नाही
तुकडा नका करू.
हा हा करायला लागेल.
आकाश ठेवा.
नाही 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 नाही.
हा
काय गाठी फक्त पेर काढून तळ हा.
पेर काढून तळू.
हा.
नको, राहू दे, त्याच्यासोबतच तर.
नाही, असंच चला. त्याच्याच बरोबर चला.
ते दे ते खायला पेर कशाला काढून.
हे बघ, हे बघ.
एवढी आम्हाला पण नाही जिमनी भेटली फर्स्ट टाइम नाही.
अरे न.
पहिलीच भेटली.
हम्म.
कोण गे- खाडीत पण नाही जात आणि ते आता चढली ना म्हणून भेटली हो एवढी. आणि पाणी सुकला ना शेतात.
हम्म.
काल रात्री पाऊस पडला ना, तर रात्री चल.
हा नाही, ती चढली होती.
बाऊ.
स्मिताला दाखव फोटो स्मिताला.
अय्यो त्याच्यात पण आहेत काय?
हा पेरी नाही टाकल्यात, पेरी भेटतील. हे बघ.
पंखा लावू का आई तुझा?
गरम होत.
आणि मला ना जा.
आमची जमीन तिकडे खाली पण आहे, जिताडे जाम भेटतात तिकडे, पण ती सोडली जमीन. आई आजारी पडल्या
हम्म.
मी ना मी थोडीशी भाक
आणि आईला घेऊन राहिली भरपूर लांब आहे एक
फिश कुठे फिश?
कोपरा जा जरा.
या मोठ्या कशा नव्हती पेटात. बाय चिमणा लागली.
काय आहे जिनू ते? काय आहे जिनू?
ही तळत
नाही गेली.
बाव.
कसले दोन तू गेलीस ना तर जास्त पकडल्या
हम्म.
भाऊ
लागल असं बघ.
बाव.
मम्मी मम्मी.
दूध टाकलं तर आई
नाही नाही.
हम्म. खाऊ.
मग थांब दुसरं ठेवतो त्यात दुसरं.
काय आहे?
हम्म.
हा महिन्यात होतील चांगले.
माव.
काय?
हम्म, हम्म.
बोल माव.
ह्याला रस कमी आहे. ते मोठा होता तो आणलाय, ते बारक्यांना रस नाही हो सगळे.
हम्म.
काय आहे जिन्नू?
अजून मोठे होतात ना ते, एवढा मोठा होता.
म्हणजे तू गणपती नाही येशील ना तेव्हा तुला प्रॉपर लिंब
वाघाची मावशी.
माव.
भेट.
हा गणपती नाही कसं
बाव. माव बघ बोलते.
ती वाघाची मावशी आणि जिनिशाची मावशी व्हिडिओ काढते.
विकल्या ना असं वाटतं.
काय आहे?
राणी धुता येते बाय,
काय आहे?
विकल्या ना.
माव.
जिनूची मावशी व्हिडिओ काढते ना, ती वाघाची मावशी.
धुता येते धुवून दे पापा. आता त्याला मग लागेल.
असं जिन्नू.
हम्म.
काय आहे जिनू? आता आम्ही चाललेलो आहोत दिव्याच्या गावात, त्यांचं गावातलं घर बघायला काकांचं.
करा.
आणि मीच चालले, मी आणि दिव्या. हे लोक आराम करतात.
हो, परेशने पण जेवण बनवलंय यार. कुठे कुठे जेवायचं
बनवलंय त्यांनी. तो काय बोलला, फोन केला.
म्हणजे करतोय, मटण आणलंय बोलतो. म्हणजे आम आम्ही आज दमणार आहोत. हा
हे का गौरी घरी चाललोय, पनवेलला गेले.
पनवेलला.
अशीच आहे, येतच आहे मी, येतच नाही गावात.
हा
मग सगळ्यांना वाटतं का माहिती मी अजून मुंबईलाच आहे कामाला.
हा, दादा सोबत ना.
मग कारण येतच नाही गावात त्याच्या मावशीचा.
हम्म, असं आहे का? मस्त केलं यार बंद.
झुम झुम.
हम्म, छान आहे. सर्वांचे घर दिसतात ना.
हम्म.
छान होता घर यांचा, हिचा ना. <laughs> लाजते अजून.
दरवाजा बंद, ते गरमा करताय ना म्हणून बंद केला.
चल जेवायचं. दिव्या सर्वांना जेवण वाढून देते. दिव्या
काय बोललास?
ही बघ आता
गरम करताय म्हणून.
आपलं जेवणच व्हायला यो नाश्ता बोलून.
बारा वाजले जेवणाचं टायमिंग.
हम्म,
तुला काय भाकरी
त्याला चिकन देत जरासा, नाहीतर ती भारी भाकरी द्या.
दे.
किती एकच आहे ना म्हटलं.
दीदीने जास्त काम नाही दिलं, पण तिला गाबोली काढून दिले त्यांनी.
तिला ते हे तुकडे दे
आणि कीर्तीचा नवरा हे नाही खात.
हा, भात नको त्यांना बाबा.
भात बस ना गुड्डा तुला नको.
पाव तरी दे तिला.
आता झालेली आहे निघायची तयारी. आणि दिव्या असं वाटतं इथेच राहू.
हम्म, राहा ना मग.
तू चाललीस कामाला, नाही तर राहिलो असतो आम्ही ना.
हा, तू राहते.
आम्ही आता निघालेलो आहोत दिव्याच्या घरातून आणि चाललेलो आहोत. हे बघा, हे बघा आळशी डोकं. आलेलो आहोत आता परेशच्या घरी. तिथे पण त्याने मटण वगैरे बनवलंय. आमची फुल सोय.
दोन दोन्ही जागेवर ताव मारायचे आम्हाला.
हा ना, एक जागेवर मारली ना आता पण.
दोन्ही इथं मच्छी खाली, तिथं मटण काढायचं.
आज लोलत लोलतच घरा जायचं.
म्हणजे खूपच खाल्लं आम्ही आता. तसं तुम्हाला खाय, तुम्हाला काल भेटला नाही ना, म्हणून तुमची आज मज्जा होईल ना,
तुझी तर डबल.
डबल मज्जा. नाही पण जवराई अन्वी चिकन बिकन बनवलं त्या टेस्ट होती तेवढी, ते नव्हती चव.
ए, लय भारी होते, चव मस्त होती.
तो खालत नाही. ब्लॉग करता करता समजलंच नाही आमचा रस्ता जरा पुढे मागे झाला. नशीब पुढची रस्ता होता.